नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा शहरातील राजकीय घडामोडी. नगर परिषद निवडणुकीची जोरदार मोर्चे बांधणी. ठाकरे गटासह तीन पक्ष असलेल्या आघाडीमध्ये सध्या तरी शांतताच. पुढील काही दिवसात आघाडीचा डाव उघड होणार का, याकडे सर्वांचे लक्ष. परंडा नगर परिषद निवडणूक डावामागील राजकारण रंगतय. दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या विश्वासास पात्र ठरलेले सानिया दूध संकलन व शीतकरण केंद्राच्या आसू येथील नवीन इमारतीचे उद्घाटन गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी संध्याकाळी 6:15 वाजता मान्यवरांच्या हस्ते पार पडणार आहे. दूध उत्पादक शेतकऱ्यांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. आपले नम्र ताहेर पटेल, असद पटेल, फिरोज पटेल, फैयाज पटेल, साजिद पटेल, अय्याज पटेल, सफवान पटेल आणि पटेल परिवार, आसू, तालुका परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीचा रणसंग्राम दिवसेंदिवस तापत चालला आहे. शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भाजप आघाडीकडून अद्याप अधिकृत भूमिका जाहीर करण्यात आलेली नसली तरी विजयासाठी मोठा राजकीय डाव रचला जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहे. नगराध्यक्ष पदासाठी विश्वजित पाटील यांचं नाव आघाडीतील सर्वात मजबूत दावेदार म्हणून चर्चेत असले तरी आघाडीकडून अधिकृत घोषणा अद्याप झालेली नाही. त्यामुळे उमेदवाराचं नाव जाहीर करण्यात विलंब का होत आहे याबाबत मतदारांमध्ये चर्चा सुरू आहे. राजकीय निरीक्षकांचे मत आहे की तीन पक्षांच्या आघाडीमध्ये मोठा रणनीतीचा खेळ सुरू आहे आणि उमेदवार जाहीर करण्यापूर्वी स्थानिक राजकीय गणित नीट जुळवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. दरम्यान निवडणुकीची जोरदार मोर्चेबांधणी सुरू असताना ठाकरे गटाच्या आघाडीत शांततेचं वातावरण दिसून येत असून कार्यकर्ते संभ्रमात असल्याचं चित्र निर्माण झालं आहे. पुढील काही दिवसात आघाडीचा डाव उघड होणार का याकडे परंड्याचे राजकारण आतुरतेनं पाहत आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.